सावनेर तालुक्यातील मौजा टेंभुर्डोह या गावातील रहिवासी सौ ललिता ऋषी नसकोल यांनी समाजासाठी आदर्श घडवला असून त्यांनी घरगुती कार्यक्रमात मोठी रक्कम खर्च न करता ते पैसे सामाजिक कार्यासाठी दान दिले आहे. घटना अशाप्रमाणे आहे की मौजा टेंभुर्डोह या गावात राहणारे दाम्पत्य श्रीमती ललिता नसकोल व श्री ऋषी नसकोल यांनी मौजा टेंभुर्डोह गावातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकासाठी एकावन्न हजार रुपयांची रक्कम दान केली आहे. आमच्या प्रतिनिधींनी त्यांची विचारणा केली असता या दाम्पत्याने सांगितले की सदर रक्कम आम्ही आमच्या घरगुती कार्यक्रमासाठी राखून ठेवली होती, परंतु आम्हाला या सामाजिक उपक्रमाची माहिती मिळाल्यानंतर आम्ही दोघांनी निर्णय घेऊन पुढे कोणताही घरगुती कार्यक्रम न करता ही रक्कम या प्रेरणादायी उपक्रमासाठी दान करण्याचे ठरविले. त्याप्रमाणे आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोज म रविवारला मौजा टेंभुर्डोह या गावातील ज्येष्ठ मंडळी प्रेम मडके, विनोद नसकोल, सरपंच सहारे, उपसरपंच मोरेश्वर चवनारे, सचिन मडके, अनिल नसकोल, ऋषी नसकोल, दशरथ नसकोल, विनायक मॅकलॉर, बंडू जिगरोल, राकेश नसकोल, पंढरी शिवबालक मेकलोर, सागर मेकलोर, गजानन राव, मयूर जिचकार, संजय सुरजुसे व टेंभुर्डोह गावचे ग्रामसेवक श्री शामराव डांबरे यांच्या उपस्थितीत एकावन्न हजार रुपयांचा धनादेश कमिटीकडे सुपूर्द करण्यात आला. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.